आज आपल्या टीव्ही मुकुंदवाडी या भागामध्ये रविदास महाराज जयंती निमित्ताने काय काय कार्यक्रम घेण्यात आले होते?
या ठिकाणी संत रविदास महाराज यांच्या सहाशे एकोणपन्नास जयंतीनिमित्त सिडको एंटो मुकुंदवाडी येथील मंदिरामध्ये आम्ही मोठ्या उत्साहाने या ठिकाणी जनजागृती रॅली या ठिकाणी मोटरसायकलची काढण्यात आलेली आहे. या रॅलीचे पूजन आदरणीय आमच्या मुकुंदवाडी पोलीस स्टेशनचे पी आय श्री इंगोले साहेब व ए पी आय बवरे साहेब यांच्या शुभ हस्ते आरती करून या टू व्हीलर रॅलीचे ध्वज दाखवून रॅलीला सुरुवात केलेली आहे.
तसेच मंदिरात काय काय कार्यक्रम घेण्यात आले सकाळी?
या मंदिरात आज आम्ही या ठिकाणी आता टू व्हीलर रॅलीचं नियोजन झाल्याच्या नंतर या ठिकाणी संत रविदास महाराजच्या प्रवचनचा कार्यक्रम या ठिकाणी आम्ही नियोजन केलेलं आहे. आता प्रवचनाला सुरुवात करत आहे.
तसेच देशामधील आदमपूर या रेल्वे स्थानकाला संत रविदासाचं नाव देण्यात आलं, त्याकडे तुम्ही कसं बघता?
या ठिकाणी जे संत रविदास महाराजांचं नाव जे दिलेलं आहे त्यांचं आम्ही स्वागत करतो की खरोखरच या ठिकाणी त्या रविदास महाराजांचं नाव जनजागृती त्या माध्यमातून होत आहे, त्याचा आम्हाला आनंद आणि उत्साह या निमित्तानं होत आहे.
आजच्या जयंतीच्या निमित्ताने समाज बांधवांना काय आवाहन करणार?
आज या जयंतीच्या माध्यमातून हे समाज बांधवांना आवाहन करणार आहे की आपले संत रविदास महाराजांचे विचार या घरोघरी पर्यंत पोहोचायला पाहिजे, हा त्याचा उद्देश आहे. या माध्यमातून त्यांचे जे विचार आहे ते मानव मुलापर्यंत, येणाऱ्या युवा पिढीपर्यंत हे पोहोचायला पाहिजे, हे त्याचं माध्यम आहे.
आपलं नाव?
मी बन्सीलाल कुचे, जयंती महोत्सव समिती मार्गदर्शक.
त्यांची जयंती आहे आज, त्यानिमित्ताने मोठ्या उत्साहात साजरं होत आहे छत्रपती संभाजीनगर. आपल्या मंदिरात काय काय कार्यक्रम घेण्यात आले आणि तुम्ही जयंती अध्यक्ष आहात.
जयंती उत्सव समितीच्या वतीने या मंदिरामध्ये आज सकाळपासून प- प्रतिमेचे पूजन केलं पी आय इंगोले साहेब आणि बवरे साहेब यांच्या हस्ते, आणि त्यानंतर टू व्हीलर रॅलीचं उद्घाटन करण्यात आलं झेंडी दाखवून सनी. आणि त्यानंतर आता थोड्याच वेळात एक प- प्रवचनचा कार्यक्रम ठेवलेला आहे की जेणेकरून रविदास महाराजांचे विचार आपल्या समाजामध्ये लहान मुलांना सुद्धा कळायला पाहिजे की रविदास महाराज काय होते, कोणते संत होते. या जगामध्ये सगळ्या संत शिरोमणी गुरु रविदास महाराज हे सर्वात ज्येष्ठ म्हणजे स- शिरोमणी प- जी पदवी दिलेली आहे त्यांना, ही सर्वात उच्च पदवी आहे. असे संत शिरोमणी गुरु रविदास महाराज यांचे विचार लहान मुलांना शिक्षण शिक्षणामध्ये सुद्धा, पुस्तकामध्ये सुद्धा याचा अध्ययन अध्ययन केलेलं आहे, तरी त्याचा अभ्यास करायला पाहिजे मुलांनी. आणि त्यानंतर या जयंतीच्या उत्सव समितीच्या वतीने नंतर बन- लंगरचा कार्यक्रम ठेवलेला आहे चार वाजता, आणि त्यानंतर पाच ते दहा वाजेपर्यंत रथ मिरवणूक आजच्या मुकुंदवाडीमध्ये काढण्या काढण्यात आहे आणि त्यामध्ये सजीव देखावा संत मीराबाई करण्यात येणार आहे रविदास जयंतीच्या वतीने.
प्रवचनासाठी कोण अ, प्रमुख उपस्थिती कोणाची राहणार आहे?
अं, आपले महाराष्ट्राचे रमे रमेशजी पहारे हे चारही धामामध्ये फिरतात, ते ते आपल्या प्रवचनासाठी प- प्रचारक म्हणून त्यांना आपण इथं आमंत्रित केलेलं आहे.
आजच्या जयंतीच्या निमित्ताने तुम्ही काय शुभेच्छा देणार?
मी जयंतीच्या वतीने सर्व समाज बांधवांना ही शुभेच्छा देतो की सर्व समाज बांधवांनी एकत्र येऊन हा जयंती उत्सव मोठ्या उत्साहाने साजरा केला आणि करायला पाहिजे. या अख्ख्या देशामध्ये, आपल्या महाराष्ट्रातच नव्हे तर अख्ख्या देशामध्ये हा जयंती उत्सव साजरा केला जातो. त्याप्रमाणे आपण सर्व समाज बांधव एकत्र येऊन सनी हा जयंती उत्सव मोठ्या उत्साहाने साजरा करायला पाहिजे, हीच मी शुभेच्छा देतो सगळ्यांना. माझं नाव मोतीलाल कुचे, जयंती उत्सव समितीचे अध्यक्ष.
देशामध्ये साजरी होत आहे, काय सांगाल सर आज या जयंती
आज संत शिरोमणी गुरु रविदास महाराज यांची सहाशे एकोणपन्नासवी जयंती आज मोठ्या उत्साहात धामधुमीत सर्व भारतात नव्हे तर भारताच्या बाहेर सुद्धा मनवल्या जाते. याच थोडक्यात मनोगत असं व्यक्त करतो मी की संत शिरोमणी गुरु रविदास हे फक्त भारतापुरतेच नव्हे तर पूर्ण संपूर्ण देशात त्यांचं कार्य होतं. त्यांचं कार्य एवढं विपुल होतं की ते त्याचा अभ्यास करण्याचा, संशोधनाचा एक विषय आहे.
संत रविदास महाराजांच्या नावावर आता लोक पीएचडी करत आहेत, त्याकडे कसं बघता तुम्ही?
संत गुरु रविदास महाराजांनी एकाच वाक्यामध्ये देशाची राज्यघटना लिहिलेली आहे की ऐसा चाहू राजमय जहा मिले सबन को अन्न, छोट बडे सब समबसे रविदास रहे प्रसन्न. म्हणजे याचा अर्थ असा आहे की देशामध्ये, जगामध्ये सर्व माणूस म्हणजे त्यांनी समतेचा, समानतेचा व सर्व माणसांना समानतेचा संदेश दिलेला आहे. त्या दृष्टिकोनातून त्याच्यावरती सर्व अभ्यासक त्याच्यावरती पीएचडी करत आहे.
जयंतीच्या निमित्ताने आज काय आवाहन करणार तुम्ही समाज बांधवांना?
मी असे आवाहन करतो की सर्व घराघरामध्ये संत रविदासांची जयंती मनवल्या गेली पाहिजे, कारण ते संत एवढे महान होते की त्यांनी आपल्यासाठी बरंच काही लिहून ठेवलेलं आहे. त्याचा आपण अध्ययन केलं पाहिजे, त्याचा अभ्यास केला पाहिजे. म्हणून घराघरामध्ये त्याचे पुस्तकं वाचले गेले पाहिजे आणि प्रवचन सुद्धा ऐकलं ऐकलं गेलं पाहिजे, असं मी आवाहन करतो.
आपलं नाव?
मी इंजिनियर गजानन जोहरे, जयंती समिती सचिव.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.